हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोड ताईंना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आपल्या नवीन व्हिडिओला देखील झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आहे ना हा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. म्हणजे बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही ना यूट्यूबच्या एडिटिंगसाठी ना व्हिडिओ एडिटिंगसाठी कोणता ॲप वापरता ते सांगा, किंवा थंबनेल कशात बनवता ते सांगा, तुमचं वायटीचं पेमेंट आलं का ते सांगा. तर त्यावरच आधारित आजचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आता पूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो, या व्हिडिओमध्ये ना तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटणार आहे आणि जर काही प्रश्नांची उत्तरं द्यायची राहिले किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा, मी नक्की त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आपला पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही ट्रायपॉड कोणता वापरता?
हे घे तुझा ट्रायपॉड.
हा माझा ट्रायपॉड आणि हा ट्रायपॉड आहे ना मी गेली 3 वर्षापासून वापरते. 3 वर्ष झाले ह्या ट्रायपॉडला घेऊन. तर हा कसा वापरता मी दाखवते. म्हणजे हा कसा असा ओपन होतो पूर्ण आणि इथून आहे ना आपण सेट करू शकतो. म्हणजे त्याला ना हे
हळूहळू सांग थोडं, त्यांना लोकांना कळायला पण पाहिजे ना.
हा थोडंसं स्पीड वाढून जातो माझा. तर आहे ना हे असं थोडंसं म्हणजे खोलता येतं हे आणि आपण आहे ना अँगल आपण ॲडजस्ट करू शकतो हे पूर्ण खोलून आणि इथं असं पूर्ण असं वरती पण येतं. आणि हा ट्रायपॉड आहे ना जवळजवळ 5 ते 6 फूट म्हणजे याची उंची वाढते. हे असं म्हणजे आपण जसं हे नॉब खोलू तसं हे पूर्ण असं ओपन होतो हा ट्रायपॉड आणि आपण आपल्याला जिथं पाहिजे ना तिथं अँगल सेट करू शकतो. आणि परत आपल्याला छोटं पाहिजे असेल तर परत हे फोल्ड करून घ्यायचं असं. आणि इथं आहे ना आपण आपला मोबाईल ॲडजस्ट करू शकतो. तर हे ना असं असं थोडंसं असं ताणवता येतं, हे स्प्रिंग टाईप आहे इथे. तर इथं आपण आपला मोबाईल ॲडजस्ट करू शकतो आणि आपल्याला जिथं शूट घ्यायचं ना तिथं आपण ठेवू शकतो. सपोज मला इथं शूट घ्यायचं आहे तर मी मोबाईल असं थोडासा लांब ठेवणार हा ट्रायपॉड, तर बरोबर आपलं शूट होतं आणि आपण आपल्या अँगलनुसार हा ट्रायपॉड ॲडजस्ट करू शकतो. म्हणजे कसं घरात शूट घ्यायला कोणी नसेल ना तर ट्रायपॉड खूप उपयोगाला पडतो. आणि हा ट्रायपॉड आहे ना मी 3 वर्ष झाले तेव्हा 800 रुपयाला घेतला होता, तर अजून चांगला आहे, असा फोल्ड करून ठेवता येतो आणि म्हणजे आपल्या कुठल्याही डायरेक्शननी आपण आहे ना याला मूव्ह करू शकतो. आपल्याला जसा व्हिडिओ शूट घ्यायचा ना तसं पूर्ण म्हणजे 360 डिग्री हे पूर्ण फिरतो हा ट्रायपॉड. तर असा हा माझा हा आहे ट्रायपॉड.
तेव्हा तू म्हटली होती का बरं घेतला हा ट्रायपॉड?
आणि जेव्हा हा ट्रायपॉड घेतला ना तेव्हा मी म्हणजे अहोंना म्हटलं की कशाला घेतला बुवा असं म्हणजे थोडंसं, पण मग तो ट्रायपॉड मला आता ना खूप उपयोगाला पडतोय, कारण अहो तर नसतातच घरी दिवसभर शूट घेण्यासाठी, तर मला एकटीला शूट घेण्यासाठी हा खूप उपयोगाला पडतो ट्रायपॉड.
निष्कारण खर्च.
तर हा माझा ट्रायपॉड आणि खूप जिव्हाळ्याची वस्तू आहे माझी. तर मी आता तुम्हाला आहे ना या ट्रायपॉडला मोबाईल लावून आणि मी कसं शूट करते हे दाखवते.
हा घे मोबाईल.
हा मोबाईल, तर हा मोबाईल मी याला तुम्हाला लावून दाखवते.
तर मी अशा प्रकारे ना ट्रायपॉडला मोबाईल ॲडजस्ट करून घेतला आणि आता मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला शूट घेऊन दाखवते. तर असं आता कॅमेरा चालू केला आहे आणि आपण अशा प्रकारे ना शूट घेऊ शकतो. आपल्याला पाहिजे तसं शूट घेता येतं. तर असं आपण म्हणजे आपल्याला पाहिजे तसं या अँगलनी ना फिरू शकतो आणि असं शूट घेऊ शकतो. जास्त असं हलत पण नाही असं ट्रायपॉडला मोबाईल लावल्यामुळं. त्यामुळे ना ट्रायपॉड आपल्याला खूप उपयुक्त पडतो शूटिंगसाठी. तुमचा पुढचा प्रश्न की तुम्ही एडिटिंग कसं करता आणि कोणत्या ॲपमध्ये करता, तर चला आता ते दाखवते तुम्हाला. तर मी व्हिडिओ एडिटिंगसाठी ना inshot ॲप वापरते. तर त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये जायचं आणि इथे ना मी एक ब्लँक फाईल ऑलरेडी घेतलेली आहे. तर त्यात आहे ना आता इथं पीपमध्ये जाऊन आणि आपल्याला जो पाहिजे तो व्हिडिओ घ्यायचा. तर इथं मी एक व्हिडिओ असं सिलेक्ट करून घेतला आणि साईजनुसार सेट करून घेतला. तर आहे ना यातला आपल्याला जर व्हॉइस ओव्हर करायचा असेल तर व्हॉल्यूम आहे ना आपण आधीच कमी करून द्यायचा आणि त्यानंतर आहे ना आपल्याला जो पार्ट पाहिजे ना व्हिडिओतला तो ठेवायचा आणि जो नाही पाहिजे तो काढायचा. तर कसा काढायचा या पूर्ण व्हिडिओतून, तर इथं स्प्लिटवर जायचं, म्हणजे इथं डबल दोन भाग तयार झाले. त्यानंतर आपल्याला समजा इथं एवढा नाही पाहिजे इथला मधला, तर दोन ठिकाणी स्प्लिट करून आणि व्हिडिओ डिलीट करायचा आणि हा दुसरा व्हिडिओ असं सरकून घ्यायचा, म्हणजे ॲडजस्ट होऊन जातो एकमेकाच्या हिशोबाने. आणि हे ॲप आहे ना यूज करणं खूप सोपं आहे. त्यानंतर आहे ना पुढचं की तुम्ही व्हॉइस ओव्हर कसं करता, तर इथं ऑडिओ सेशनमध्ये जायचं, इथं रेकॉर्डमध्ये जायचं आणि हे रेकॉर्डिंग चालू करायचं. हे टायमर 3 सेकंदाचं लागतं. त्यानंतर हे रेकॉर्डिंग चालू होऊन जातं. आपल्याला जेवढं रेकॉर्ड करायचं ना तेवढं आपण इथं करू शकतो रेकॉर्ड आणि एकदा पॉज करून परत दुसऱ्यांदा रेकॉर्डिंग अशी परत स्टार्ट करू शकतो. तर अशा प्रकारे ना हे ॲप यूज करणं खूप सोपं आहे आणि मी असं यूज करत असते. आणि आपल्याला शेवट आहे ना हे आपण ही बॅक स्क्रीन जी आहे ना ती कमी जास्त पण करू शकतो आपण व्हिडिओच्या अंदाजाने. अशी म्हणजे अशी फक्त ओढायची, ही कमी जास्त बरोबर होऊन जाते. तर अशा प्रकारे मी हे ॲप यूज करत असते. तर पुढचा प्रश्न की तुम्ही यूट्यूबला जे म्युझिक वापरता ते कुठून वापरता, तर मी ना यूट्यूब म्युझिक लायब्ररीतून हे म्युझिक वापरत असते. त्यातले आपले फ्रीवाले जे म्युझिक असतात तेच म्युझिक मी वापरते. तुमचा पुढचा प्रश्न की मी थंबनेलसाठी कोणता ॲप वापरते, तर ते मी दाखवते आता. तर मी थंबनेलसाठी ना पिक्सल लॅब हे ॲप वापरत असते आणि ना शक्यतो थंबनेल आहे ना बनवून देत असतात. तर इथं मी माझ्या मोबाईलमध्ये कोणते थंबनेल बनवले ते मी दाखवते कसं बनवते ते. तर मी इथं उखाण्याच्या चॅनलचे थंबनेल बनवलेले आहेत. तर आहे ना इथं पिक्सल ॲपमध्ये आपण 4 इमेजेस ॲड करू शकतो किंवा जास्तही करू शकतो आणि आपल्या याच्यानुसार म्हणजे इथं रिसिलेक्ट केलं तर आपण वेगळ्या इमेजेस तिथं टाकू शकतो आपल्या मोबाईलमधल्या ज्या टाकायच्या त्या. आणि त्यानंतर आहे ना इथं फॉन्ट वगैरे म्हणजे सगळे ऑप्शन आहे, कलर, आपल्याला जे पाहिजे ना ते आपण ॲडजस्ट करू शकतो आणि इथं टाईप करू शकतो टेक्स्ट आपण. तर टेक्स्ट इथं चेंज करायचं असेल तर एडिटमध्ये जाऊन आपण चेंज करू शकतो. अशा प्रकारे हे ॲप वापरते मी आणि अगदी सोपं आहे वापरण्यासाठी. तुमचा शेवटचा प्रश्न की तुमचं यूट्यूबचं पेमेंट आलं का? तर हे ना बऱ्याच जणांना विचारलं का पेमेंट आलं का, तर माझं यूट्यूबचं पेमेंट आहे ना अजून काय आलं नाही आहे. जेव्हा यूट्यूबचं पेमेंट येईल तेव्हा मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल, कारण त्याचा हिस्सा तुम्ही पण आहे, तुम्ही व्हिडिओ बघतात म्हणून मला यूट्यूबचं पेमेंट येणार आहे. त्यामुळं ते जेव्हा येईल तेव्हा मी शेअर करेल. आता सध्या काही यूट्यूबचं पेमेंट आलेलं नाही आहे. तर ताईंनो अशा प्रकारे ना तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं भेटले असतील आणि काही प्रश्न राहिले असतील तुमचे तर ते कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता सगळ्या प्रश्नांचे उत्तरं देऊन झाले आणि तुम्हाला सगळे उत्तरं कसे वाटले हे कमेंट करून सांगा आणि यानुसार तुम्ही जर ट्राय केलं तर तुम्हाला थंबनेल बनवता येईल, एडिटिंग देखील करता येईल. तर चला मग आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.